बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. कांद्याच्या दरात झालेल्या मोठी घसरण, तर साठवलेला कांदा सडू लागल्यानं शेतकऱ्यांची मोठी कोंडी झाली आहे. धुळे तालुक्यातील आर्णी गावासह इतर भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड करण्यात आली होती आणि यंदा उन्हाळी कांद्याचे उत्पादन भरपूर झालं असलं तरी बाजारात दर नसल्यानं शेतकऱ्यांनी कांदा विकण्याऐवजी साठवून ठेवला होता. गरजेच्या वेळी थोडा थोडा कांदा विकून पैसे मिळतील आणि खरीपासाठी खर्च करता येईल अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र आता बदलत्या हवामानामुळे कांदा चाळींमध्येच सडू लागलेला आहे. कांद्याला मोठा वास येत असल्यानं आता मजूरही मिळेनासे झाले. त्यामुळे आता कांदा चाळी फोडून सडलेला कांदा बाजूला काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
अपेक्षा होती शेतकरीला बा भाव भेटील अशी, पण भाव वाढत नाही होता, त्याच्यामुळे मी चाळी भाड्याने भरून ठेवलेले आहे. आता जवळजवळ 4 चाळे आहेत. आता जवळजवळ म्हणजे त्या 10-10 हजारमध्ये ठेवलेले आहे, 40,000 रुपये खर्च आहे त्याला. हो, पण आता पावसामुळे आणि गरमाईमुळे हा कांदा सडतोय. आता निवडण्याचं काम चालू आहे. बाया पण पळून गेल्यात. का बरं एवढा वास येतो ना, त्याच्यामुळे बाया पण पळून गेल्यात. आता घरच्या घर आम्ही करतोय त्याला थोडं थोडं.